नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण रेशनचे तांदूळ आणि उडदाची डाळ याच्यापासून पोटभरीचा नाश्ता कसा बनवायचा ते पाहणार आहोत. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे मी एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि याच्यानंतर आपल्याला इथे अडीच ते तीन वाटी असे रेशनचे तांदूळ घ्यायचे आहेत. रेशनचे तांदूळमध्ये थोडीशी घाण असते, त्याच्यामुळे त्याला स्वच्छ चाळून निवडून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. नंतर सोबतच इथे मी अर्धा चमचाभर अशी मेथीदाणे घेतलेले आहेत, ते पण याच्यामध्ये घालून घ्यायचे. मेथीदाणे घातल्यामुळे आपला नाश्ता पौष्टिक असा आणि चवीलासुद्धा छान तयार होतो. नंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि स्वच्छ तीन ते चार वेळा आपल्याला धुवून घ्यायचं आहे. रेशनचे तांदूळ याच्यामध्ये थोडीशी घाण असल्यामुळे याला तीन ते चार वेळा धुणं अतिशय गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने ते मी उडदाची डाळ, रेशनचे तांदूळ आणि घातलेले मेथीदाणे हे स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला याला सात ते आठ तास किंवा दिवसभरासाठी भिजत घालून घ्यायचं आहे आणि नंतर संध्याकाळच्या वेळी आपल्याला याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपले डाळ आणि तांदूळ छान भिजलेले आहेत आणि मिक्सरच्या जारमध्ये घालून अशा पद्धतीने याला मी इथे वाटून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. नंतर आपल्याला याला रात्रभर भिजत घालायचे आहे आणि भिजत घातल्यानंतर हे छान फर्मेंट होतं आणि आपलं पीठ एकदम इथे फ्लफी असं बनवून तयार झालेलं आहे. तर आज आपल्याला या पिठाचे डोसे कसे बनवायचे ते पाहायचं आहे आणि याच्यासोबत खाण्यासाठी मस्त अशी हिरव्या मिरचीची बटाट्याची भाजी आणि चटणी ते सुद्धा कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर इथे आपल्याला अगोदर बटाट्याची सुकी भाजी बनवण्यासाठी इथे मी बटाटे छान उकडून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली, त्याच्यामध्ये आपल्याला एक पळीभर तेल घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इथे एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची आणि एक चमचाभर सोबतच जिरे पण घालून घ्यायचे आहेत. मोहरी आणि जिरे छान तडतडले की याच्यामध्ये आपण बारीक कट करून घेतलेला कांदा घालणार आहोत. कांदा घातल्यामुळे आपल्या बटाट्याच्या भाजीला एकदम चव छान अशी येते. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेली हिरवी मिरची, लसूण, अद्रक याची पेस्ट घालून घ्यायची आहे. सोबतच इथे आपल्याला कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हिरव्या मिरचीची आपण सुकी बटाट्याची भाजी बनवली तर डोशासोबत खायला एकदम छान लागते. सकाळच्या नाश्त्याच्या वेळी असा पदार्थ तुम्ही बनवला तर नक्कीच पोटभरीचा असा बनवून तयार होतो. तसेच मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा हा नाश्ता अतिशय उत्तम असा आहे. नंतर इथे मी चवीनुसार मीठ पण घालून घेतलं आणि सोबत इथे पाव चमचा हळद पण घालून घेतलेली आहे. आता बटाटे आपल्याला छान उकडलेले आहेत ते याच्यामध्ये मॅश करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही मॅशरने मॅश करू शकता किंवा हाताने पण इथे मॅश करून घेऊ शकता.
सर्व मसाले इथे छान तेलामध्ये परतून झालेले आहेत आणि सर्वात शेवटी इथे मी अशा पद्धतीने हातानेच बटाटा मॅश करून घेत आहे आणि तो याच्यामध्ये घालून घेत आहे. याच्या अगोदर तुम्ही डोसा कसा बनवायचा याची रेसिपी पाहिली असेल, परंतु थोडंसं वेगळ्या पद्धतीने म्हणजे सुकी बटाट्याची भाजी कशी बनवायची आणि त्याच्यासोबत वेगळ्या पद्धतीची चटणी याच्यासाठी हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर इथे आपली ही सुकी बटाट्याची भाजी मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. याची चव एकदम अप्रतिम अशी लागते. गरमागरम डोसे, बटाट्याची भाजी आणि चटणी तिन्हीचं कॉम्बिनेशन एकदम छान असं लागतं. आता इथे सुकी बटाट्याची भाजीसुद्धा आपली बनवून तयार झाली. याच्यानंतर आता आपण चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आपण नेहमी नेहमी चटणी बनवत असताना इथे काय करतो बघा की ओल्या नारळाचा वापर करतो, परंतु ओल्या नारळ न वापरता चवीला अतिशय छान अशी लागणारी आणि झटपट बनवून तयार होणारी अशी ही चटणी कशी बनवायची ते सुद्धा आपल्याला इथे पाहायचं आहे. तर चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये फुटाणे आणि शेंगदाणे असे अर्धी वाटी घेतलेले आहेत. सोबतच इथे अर्धी वाटी मी दही घेतलेलं आहे. नंतर इथे आपल्याला याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि सोबतच आपण इथे चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तसेच इथे आपण साखर पण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे मी कोथिंबीर घातल्यानंतर काही हिरवी मिरचीचे तुकडे घेतले, नंतर इथे अद्रकाचा तुकडा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी इथे अर्धा चमचाभर अशी साखर घेतलेली आहे. साखर घातल्यामुळे या चटणीला मस्त आंबट गोड तिखट अशी चव येते आणि चवीनुसार आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. मीठ घालत असताना थोडंसं काळजीपूर्वक घालायचं, कारण आपली चटणी जास्त खरटसुद्धा व्हायला नको. तर आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान वाटून घ्यायचे आहेत आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने वाटून घेतल्यानंतर आपली इथे चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये एक पळीभर तेल गरम केलेलं आहे आणि तेल गरम केल्यानंतर आपल्याला इथे एक चमचाभर मोहरी घालून घ्यायची आणि काही कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत. फक्त मोहरी आणि कढीपत्त्याची पाने घातले ना तरीही सफिशियंट आहे. एवढ्याने सुद्धा आपली चटणी एकदम चवीला भन्नाट अशी बनवून तयार होते. तर इथे काही कढीपत्त्याची पाने मी घातली आणि ही चुरचुरीत फोडणी आपल्याला या चटणीवरती घालून घ्यायची आहे. आणि आता आपली इथे चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी बनवून तयार झाली, चटणी पण तयार झाली. आता आपल्याला डोसा बनवायला घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी इथे डोसा पॅन मी गरम केला आणि थोडंसं याला तेल लावून घेत आहे, जेणेकरून आपला डोसा पटकन निघेल. काय होतं कधी कधी डोसा बनवत असताना सुरुवातीचा डोसा हा चिकटून बसतो, त्याच्यासाठी फक्त सुरुवातीला आपल्याला तेल लावून घ्यायचं, नंतर तेल लावण्याची काहीच गरज नाही. तर इथे मी त्या बॅटरमधील काहीसे बॅटर घेतलं आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आणि आता एक एक करून आपल्याला छान असे डोसे बनवून घ्यायचे आहेत.
एक पळीभर असं इथे मी बॅटर घेतलेलं आहे आणि एकदम सावकाश अशा पद्धतीने याला गोल फिरवायचा आहे, म्हणजे आपला एकसारखा छान डोसा बनवून तयार होतो. एक साईड छान भाजली गेली की दुसऱ्या साईडला पण आपल्याला गरज वाटली तर भाजून घ्यायचा आहे. तसं तर भाजून नाही घेतला तरीही चालतो आणि एकदम कुरकुरीत असा आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. आणि दोन्ही बाजूने आपला डोसा छान असा इथे भाजून तयार झालेला आहे. तर मंडळी तुम्ही पाहू शकता इथे आपण मस्त अशी बटाट्याची भाजी बनवली, नंतर चटणीसुद्धा बनवली आणि अशा पद्धतीने इथे छान असा डोसासुद्धा बनवला आणि आपली आजची नाश्त्याची रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.